नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. सर्व स्वागत करतो. खूप दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही, दोन तीन चार, हां, 3-4 दिवस झाले असतील टाकला नाही व्हिडिओ. कारण वॉइस हो हाय हो मोबाईल माझ्याकडे नव्हता. मोबाईल म्हणजे हो पडलेला. पण जी म्हणतात का नाही, आपल्याला माहीत नव्हतं, तिथे आपण जाऊन आलो ते बरं झालं. कारण काही कायदाही अतिशय महत्त्वाचा आहे बरं का. काय का मोबाईल पडलेला त्याचे मी स्क्रीनशॉट पण त्यात टाकतो. तर मोबाईल पडल्यानंतर ना खूप प्रेमानं मागितलं, हे केलं, पण काही दिले नाही लोकांनी. पण नंतर ना तिथे जायचं तिथे गेलो, ऑटोमॅटिक मोबाईल आणून द्यावा लागलं. तर मोबाईल आणून दिला आहे आपला आता, तर काय विषय नाही. मग किरकोळ होतं, त्यामुळं काय नाही, दिलं त्यांनी मोबाईल. असं त्या व्यक्तीचं काय नाव घेऊन त्याला आपल्याला बदनामी करून काय फायदा नाही मिळायचा. पण मोबाईल नव्हता माझ्यापाशी हो. आता आलाय म्हणल्यावर काय नाही, चला असं. तर आता बघा औषध वगैरे सोडायला लागलो आहे मस्त. आणि झाडं पण आली ती ह्या लेवलला, कारण का फुटवा झाली नव्हती झाडाची, अजिबात फुटवा झालं नव्हतं. काय काय ठिकाणी अजून पिवळं पिवळं दिसते का तिथं. तर आता रिटर्न फुटवा घ्यायला लागलो आहे, रिटर्न फुटवा करायला लागलो आहे. तर तुम्हाला सांगतो काय काय सोडायला लागते. काय आपल्या मशीन वगैरे पाणी सगळं सोडायला लागलो. ठीक आहे, बॅरलमध्ये पाणी आपलं कसं चाललंय बघा. सोडायला लागलो, बॅरलमध्ये पाणी सोडायला लागलो. आणि ठीक आहे, ही बघा 13 40 13 असं 25 किलोचं आहे. जर आपण ठीक आहे नाही सेपरेट घ्यायला गेलो का नाही तर 180 रुपये किलो आहे. तर मी 2 किलो आणले. 13 40 13 सोडायला लागली. फुटवा वगैरे मस्त मदत होते. 180 रुपये आपलं, 180 रुपयाला 1 किलो आहे. आणि आणलं आपलं सुट्टं करून पोत्यातनं 2 किलो. तरी काय टाकायला लागले. आज आयु काका आपले आमदार जयकुमार गोरे साहेबापाशी गेलेले आहेत. मला चल म्हणत होते, पण मी गेलो नाही, कारण का लय मोबाईलचं ध्यानात होतो आणि ते पाटात गेले ते मला पण माहीत नाही आमदार साहेबकडे गेले काय. तर बघू आपण नेक्स्ट टाइम जाईनच काय, कारण काय लय खूप वेळ बोलावायला लागले ते जावे जावे म्हणून, काय गेलं नाही. सुरेश भाऊ, आवी काका आपले आमचे काय घराच्या पुढं आहेत आपले कोळ्या टेकावला आवी काका ही सगळे गेलेले आहेत. आमदार आमचे जयकुमार साहेबापाशी गेलेले आहेत. मला बोलवतो, मी काय गेलो नाही, पण जाईन मी त्यांच्याकडून आणलं मोलाखंड. ठीक आहे, आयु काकाचंच खाताचंच हे आहे. ठीक आहे.
हे बघा, एक मिनिट. तर आवे काका म्हणले, हे काय आपले हे मला बाई हे नाही, पण कुशीधन घ्या म्हणले. तर मी गेलो. तर यानं फुटवा लय भारी होतं बरं का, एकदम खट्ट फुटवा होतं यानं, एकदम खट्ट फुटवा होतं. त्यामुळं का नाही आवी काका म्हणले, मी काय दुकानात नाही, तुला मी सांगतो ते घेऊन जा. तरी मी घेऊन आलो आहे काकापासून. ठीक आहे, सोडतोय मी बघा कसं फुटवायला हे फार फार गरजेचं आहे बरं का. तर चला, ही दोन प्लॉटमध्ये दोन तोड्याचा प्लॉट गेलेला बरं का. हो का, कुठले आता यातनं काढले बघा, आता पडायचं, आता वततोय बघा कसलं ठेवायला लागले. हो. सोडायला लागले, सगळं सोडायला लागले बरं का. पाणी कसं झालं तुम्हाला दाखवतो मी बरं का. बघा, हे पण त्याच्या संग मिक्स करायचं दिले. मुळ्या चालणार आहे ना, मुळ्या चालणार, मुळ्या. हे बघा, हलवायचं म्हणजे आपलं काय असतं ते निघून जाईल. ठीक आहे, तरी पण काळं हे जात नाही, औषध लय आहे आतमधून. तर चला आता मी औषध वगैरे फुल जोडून घेतो आणि तुम्हाला पुढल्या वेळेत भेटतो. कारण का आता हे प्लॉट गेलेला प्लॉटला माघारी रिटर्न आणायचं, कारण रिटर्न आणायचं चाललंय. लय नाही, एकच तोडा गेलाय, एका दोनच तोडा झालाय. मिरची 6-6 महिने चालते, पण त्यावेळी काय चालली नाही मिरची बरोबर. चला आता पुढल्या वेळेस सर्वांना भेटतो. मला औषध सोडून वगैरे मशीन ही ड्रीपला जोडायचं आहे. धन्यवाद. चला पुढल्या वेळेस सर्वांना भेटतो. नमस्कार.